तर जय श्रीराम मित्रांनो, आज सकाळी सकाळी पुण्याला निघालो होतो बरं का. पुण्याला सकाळी सकाळी चाललो होतो. मग काय म्हणलं यार चहा प्यायची आहे. मग काय चहा प्यायला थांबलो एका हॉटेलवर. पुण्याला जाता जाता आहे ना एक तू हॉटेल लागते बरं का, तलब म्हणून. तिचं नाव आहे त्या हॉटेलचं तलब चायवाला. त्याच्याकडे थांबलो. मग काय गुळाची चाय बिय पेली आणि मग तिथून परत पुढील प्रवासाला निघालो. तेवढ्यात आमचे बंडू मामा आहे ना पुणे रस्त्यावर त्यांचं गाव आहे बरं का, कायगाव म्हणून. मग परत काय ते म्हणे आपल्या मित्राचं दुकान आहे पाणी फिल्टरचं. मग ते पाणी घ्यायला उतरले हो. मग काय त्यांनी बिसलरी भरून घेतलं हो. 5-6 बिसलरी भरल्या आणि परत पैसे पण नाही दिले हो त्यांना. आलं म्हणलं बंडू मामा असं काहून केलं? म्हणे ते माझे लहानपणीचे मित्र आहे म्हणे. म्हणलं बरं हो. मग काय पुढे चाललो होतो, निघालो होतो. तेवढं म्हणलं नाश्ता करायचा आहे सगळे म्हणे. मग नाश्त्याला उतरलो. इथं झकास हॉटेल आहे बरं का, नगरच्या पुढं निघल्यावर उड्डाणपुलाच्या पुढं निघलो का मग झकास हॉटेल तिथं थांबलो हो नाश्ता करायला. मग तिथं काय नाश्ता बिष्टा केला, मिसळपाव खाल्ले आणि मग पुढं निघालो बरं का पुण्याला. आयला हे दोन्ही ट्रकवाले ना आम्हाला समोर जाऊनच नव्हते, पण कसं तरी त्यांच्या पुढं निघालो आणि चाललो होतो. तर हा सुपा घाट आहे बरं का मित्रांनो, पुण्याच्या अलीकडे लागतो. तर घाटातून चाललो होतो. आयला पण सकाळी सकाळी पुण्याला जाताना लई गर्दी राहते बरं का, कारण की मंडीचा टाईम राहतो त्यामुळे जास्तच गर्दी राहते. कारण मंडीची गाड्या पाहू शकता तुम्ही, मंडीच्या गाड्या भरपूर चालते आहे रस्त्याने. राहायला हे हार्वेस्टर येत होतो, एका ट्रकवर घेऊन चालले होते. त्याच्या मागं काय भलती ट्रॅफिक लागली ना. मग काय पुढं निघालो. पण त्याच्यात ना आम्हाला एका जणाकडून पार्सल घ्यायचं होतं, तर ते तिथं येईल होते संतोष भाऊ, त्यांच्याकडे आम्ही पार्सल घ्यायला गेलो, पण ते म्हणे आम्हालाच तुमच्याकडून पार्सल घ्यायचं आहे. मग लय राडा झाला भाऊ. मग काय यायला म्हणलं लय बोर झालो. तेवढंच आमच्या अजित सर हो, त्यांनी लावलं मग मस्त गाणं. तर मित्रांनो तुम्ही गाणं ऐकू शकता, बोर झालं त्याच्यामुळे गाणं लावलं होतं त्यांनी. हॅलो, आमच्या बंडू आम्हाला आहे ना लय गाण्याचा नाद आहे बरं का. ते लागले भाऊ गाणे ऐकून इकडंच वाजवायला. मग काय अशा प्रकारे आमचं पूर्ण काम झालं, आम्हाला पार्सल भेटलं आणि मग परत वापस निघालो आम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जय श्रीराम मित्रांनो.